जय शिवराय, नमस्ते. 20 तारखेला निवडणूक पार पडली, 23 तारखेला निकाल लागला. निकालाच्या दिवशी मान्य श्री शंकर भाऊ मांडेकर आमदार यांच्या काही कार्यकर्ते व काही माता भगिनी या शिवतीर्थ चौपाटीवरती स्वागतासाठी व शुभेच्छा देण्यासाठी आलत्या. नकळत त्या महिलेच्या हातातनी शिवमुद्रेला धक्का लागला. धक्का लागला असल्यानंतर ती शिवमुद्रा मी स्वतःनी धरली आणि ती शिवमुद्रा मी मागच्या बाजूला महाराजांपाशी उभी केली. तर ती शिवमुद्रा तुटलेली नाहीये, तर ती खालच्या सिमेंटमधनी निघालेली आहे. इथं त्या दिवशी असं काही सांगण्यात आलं की ती शिवमुद्रा तुटलेली आहे आणि इथं विटंबना झालेली आहे, म्हणून अनेक मेसेज व्हायरल झाले. त्या मेसेजमध्ये एक मेसेज असा होता की त्या मेसेजमध्ये असं लिहिलं की श्री शंकरभाऊ मांडेकर यांचे धारकरी, तर धारकरी न वापरता शब्द त्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्याच्या हातात नुकसान झालं असं म्हटलं असतं तुम्ही चाललं असतं. धारकरी त्यांनाच म्हणतात की जे इथं येऊन 365 दिवस नतमस्तक होतात. शिवजयंतीला इथं कधी कुणी दिसत नाही. 365 दिवस शिवकार्य हे शिव प्रतिष्ठानची लोक करतात, धारकरी करतात. या ठिकाणी काही शिवमुद्रा मागे ठेवल्यानंतर जो दिवा लावलेली काच फुटलेली दाखवली त्या व्हिडिओमध्ये त्यांनी. कदाचित ते दिवा लावा इथं येत नसतात, त्यांना माहिती नाही की या ठिकाणी शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे नित्यपूजा चालू असते, त्याच्यामध्ये दिवा लावतात. दिवा लावल्यानंतर ती काच तडकली जाते. ती काच तडकलेली यांनी दाखवली की ती काच त्यामध्ये फुटली. तर जे दिवा लावत नाही त्यांना काय कळणार आहे? या प्रकारे धारकरी शब्द न वापरता त्या ठिकाणी कार्यकर्ते आले आणि त्यांच्याकडून चुकून नुकसान झालं असं म्हटलं ठीक होतं. इथं कुणीही मुद्दामून केलेलं नाहीये. ते बाहेरच्या महिला ज्या होत्या, बाहेरचे आलेले कार्यकर्ते होते, त्यांना आपल्या भोरचे काही नियम अटी माहिती नव्हत्या. त्या काही पादत्राणे घालून वर गेले असतील तर आम्ही त्यांना बूट चप्पल सँडल खाली काढायला लावलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी खूप गर्दी झाली बाईट घेण्यासाठी. त्यामुळे त्या शिवमुद्राला धक्का लागल्यानंतर निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे ती शिवमुद्रा निघाली. ती शिवमुद्रा न तुटता ती व्यवस्थित ठेवून तिचं काम पूर्ण करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी काही याच्यावरती राजकारण केलं तर मी एक नम्र विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांना मध्ये येऊन कुठल्या प्रकारचं राजकारण करू नये. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, तुम्हा आम्हा सर्वांचंच दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्याच्या त्या दिवशी जो विजयाचा उत्सव इथं साजरी करण्यात आला, तेव्हा काही लोक आमदार शंकरजी मांडेकर यांच्याबरोबर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी वरती गेली होती. जसे दवळे साहेबांनी सांगितलं की काही मुळशीची वगैरे लोक असल्या कारणाने ते जात असताना अत्यंत गर्दी असताना ती शिवमुद्रा धक्का लागला तिला आणि ती पडली. ती फुटली नाही, तुटली नाही किंवा तिथं एक बॉक्स आहे काचेचा, अत्यंत प्रक्षोभकपणे त्याचं शूटिंग केलंय आणि दाखवलंय की तिथं ती तोडफोड झाली. तर तो दिवा लावण्यासाठी जेव्हा दिवा लागतो तेव्हा तो काचेचा बॉक्स गरम होतो, त्यातनं ती काच फुटलेली आहे आणि ती पूर्वीच फुटलेली आहे. आणि आणि ती आता सध्या वाफ जाण्यासाठी त्यातनं जागा ठेवली आणि त्यातनंच वरनं दिवा लावला जातो खऱ्या अर्थाने. आणि ह्यांनी आम्हाला शिकवावं की महाराजांपाशी असं केलं तसं केलं, तर कदाचित त्यांना माहिती नसेल की नगरपालिकेवर याच काँग्रेसची सत्ता असताना आम्हाला या नगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या एसटी स्टँडच्या कमानीसाठी तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं म्हणून असंख्य तालुका असेल, महाराष्ट्रभरच्या सर्वच शिवप्रेमींची, आम्हा सर्वच पक्षाच्या लोकांची इच्छा होती की तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं. त्यावेळेस त्यांनी नगरपालिकेवर यांची सत्ता असताना तिथं ठराव केला आणि त्या ठरावामध्ये येथील लोकनेत्यांचं नाव द्यावं म्हणून ठराव मंजूर केला. अशा वेळेस मग आम्हाला आंदोलन करावी लागली आणि तीव्र आंदोलन केल्यानंतर शेवटी नाईलाजास्तव तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्या कमानीला देण्यात आलं. खऱ्या अर्थाने आम्हाला याचीच लाज वाटते की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ या रायरेश्वरावर घेतली तो हा तालुका आहे आणि या तालुक्यात आम्हाला झगडावं लागलं तर त्यांनी आम्हाला निष्ठा आणि काय केलं हे शिकवू नये. तुम्हाला सांगतो, परवाच्या त्यांच्या सभेमध्ये त्यांचे तालुका अध्यक्ष शैलेश सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला. आता एकेरी उल्लेख केल्यानंतर हे जे काल इथं दुग्धाभिषेक करण्यासाठी आले होते यांना मग त्याचा निषेध करूशी का नाही वाटला, का तर ते आपलं आहे म्हणून चुकलं असेल तरी बरोबर आहे. तर ही अशी दुटप्पी भूमिका आम्हाला मान्य नाही. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो की ह्या सुशोभीकरणाचं जे नगरपालिकेने काम काढलं होतं तर हे कामच इथल्या एका नगरसेवकाने घेतलं होतं आणि या कामामध्ये निकृष्ट दर्जाचं कसं काम झालंय या संदर्भात तेव्हा वेळोवेळी आम्ही नगरपालिकेला तक्रारी दाखल केल्या होत्या आणि ते निकृष्ट दर्जाच्या कामामुळेच परवा दिवशी म्हणजे शिवमुद्रा एवढी मोठी आहे आणि ती साध्या एका सिमेंटच्या किरकोळ याच्यावर उभी केलेली आहे, त्यामुळे ती नॉर्मल धक्का लागला की पडली, परंतु ती पडून न देता ढवळे साहेबांनी ती हातात धरली आणि ती व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवली. यांनी आम्हाला निष्ठा शिकवू नये. यांची नगरपालिकेवर सत्ता असताना एक वर्ष हे शिवजयंती साजरी करायचेच विसरून गेले, म्हणजे यांना शिवजयंती आज आहे याचाच विसर पडला. आणि एवढंच जर तुम्हाला महाराजांवर निष्ठा आहे, प्रेम आहे, तर मग रायरेश्वर गेले 350 वर्ष त्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, मग ते मंदिर अजून तसंच आहे. ती जागा तुम्ही तुमच्या नावावर ठेवलेली आहे, ती जागा तरी आता तुम्हाला एवढं वाटतंय ना तर द्या महाराष्ट्र शासनाला जागा, उद्या तिथं भव्य मंदिर. आणि आम्हाला विश्वास आहे की तुम्ही महाराष्ट्र शासनाला ही जागा दिली की 100% महाराष्ट्र शासन इथं भव्य आणि दिव्य असं सगळ्यांना हेवा वाटेल असं छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्यातलं मंदिर, सुंदर असं मंदिर तिथं स्थापन करतील, उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी विश्वास देतो. माझं भोरच्या सर्व जनतेला आव्हान आहे की यांच्या बोलतापांना आणि चुकीच्या प्रचाराला तुम्ही बळी पडू नका. आणि त्यांना पण मला आव्हान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही राजकारणात ओढू नका. ते तुमचे आमचे सगळ्यांचे दैवत आहे, त्यामुळं त्या दैवताचा अपमान होईल ते कुणीच वागू नका. आणि झालेलं नुकसान तात्काळ आमच्या निदर्शनात आल्यानंतर यशवंतजी डाळ यांच्या माध्यमातून ढवळे सरांनी येऊन तिथं त्या सगळ्या गोष्टी पूर्ववत केलेल्या आहेत. त्यामुळं सर्वच माझ्या शिवप्रेमींना हात जोडून विनंती आहे की यांच्या कुठल्याही बोलतापांना आणि संभ्रमाला बळी पडू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की
जय! जय! जय!